ती आणि तो. लेखन आणि सादरीकरण Manjiri Karekar. ती आणि तो? हो, ती आणि तोच. कारण तिला नाव नाही आणि त्यालाही नाव नाही. नावं तर शरीराला असतात, मनाला नाही. जवळजवळ दोघांना भेटून महिना उलटून गेला होता. विरह जेवढा जास्त तेवढी भेटीची गोडी अवीट. वाळूवर तो मांडी घालून बसला होता. निसर्ग आपापलं काम करत होतं. ढग पिंजारलेले होते. सूर्य कळण्याचं काम करत होता. समुद्राच्या लाटा उसळण्याचं आणि वारा वाहण्याचं. तो मात्र ते सगळं पाहत होता, अनुभवत होता. ती आता कोणत्याही क्षणी येईल म्हणून आनंदाने ऊर भरून आलं नव्हतं की तिला थोडा उशीर होईल म्हणून हुरहुर देखील वाटत नव्हती. त्याला तर शांत वाटत होतं, संथ वाटत होतं. तोच शांतपणा, संथपणा भरभरून त्याने मनात साठवला होता आणि तोच तिच्यासमोर त्याला रिक्त करायचा होता. वाऱ्याची झुळूक आली तसं त्याला थंड वाटलं. त्याचं मन अधिकच शांत झालं. त्याने घड्याळात पाहिलं. 5:30 वाजून गेले होते. त्याने पाय मोकळे सोडले. वाळूचा स्पर्श सुखद वाटला. संसाराच्या जगाच्या रहाटगाडग्यात हे स्पर्श, हे अनुभव आपण जणू विसरूनच गेलो आहोत असं त्याला वाटलं. केस वाऱ्यामुळे भुरूभुरू उडत होते. ते विस्कटू नये म्हणून त्याने हाताने बसवण्याचा प्रयत्न देखील केला नाही. तिच्यासमोर आपण चांगलं दिसावं हा त्याचा उद्देश नव्हता, कारण त्याचं नुसतं असणं हे तिच्यासाठी पुरेसं आहे हे त्याला निश्चित माहीत होतं. हळुवारपणे कुणीतरी खांद्यावर हात ठेवला. वळूनही न पाहता तो म्हणाला, आलीस? बस. ती बसली. साडीचा पदर खांद्याभोवती लपेटून घेतला. तिने मात्र आपले भुरभुरणारे केस कानामागे बसवून टाकले. तुला उशीर झाला का? बसला गर्दी होती का? ऑफिसमध्ये काम होतं का? जायची घाई आहे का? असे कोणतेही प्रश्न त्याने विचारले नाहीत. कालपर्यंत काय घडलं आणि उद्या काय घडेल या कशाचा ताळमेळ त्यांना बांधायचाच नव्हता मुळी. त्यांना फक्त आत्ताचा हा क्षण जगायचा होता. फक्त वर्तमान, ज्यात आठवणींची भूतं नव्हती आणि भविष्यकाळाच्या भावी चिंतेचं विष देखील नव्हतं. भेळ घ्या भेळ, सुकी भेळ, ओली भेळ. त्याने हातानेच भेळवाल्याला बोलावलं. दोन सुकी भेळ द्या, तो म्हणाला. दोन नको, एकच, ती म्हणाली. त्याने एक सुकी भेळ घेतली. वरच्या खिशातले पैसे काढले आणि भेळची पुडी तिच्याकडे सुपूर्द केली. त्यातल्या पुठ्ठ्याच्या त्या चमच्याने तिने एक घास भेळ त्याच्या तोंडात टाकली. तू कर की सुरू, तो म्हणाला. तुम्हाला दिल्याशिवाय? मग मान हलवत तो हसला.
पाठीवरची जखम भरली का गं? बोलताना त्याचा आवाज दाटला होता. मान खाली घालून तिने नाही असं सांगितलं आणि त्याने गच्च डोळे मिटून घेतले. डोळ्यातले अश्रू डोळ्यात जिरवले. त्याच्या हातावर हात ठेवत ती म्हणाली, तुमचे रिपोर्ट आले का हो? हो, तो म्हणाला. मग गेलेलात डॉक्टरकडे? तिने काळजीने विचारलं. हो, त्याने पुन्हा एकदा तुटक उत्तर दिलं. मग काय म्हणाले डॉक्टर? सगळं ठीक आहे ना? होईल ना सगळं नीट? तिने विचारलं. हो, पुन्हा एकदा त्याने तसंच तुटक उत्तर दिलं. आता हे हो हो करणं थांबवा ना आणि सगळं खरं सांगा. अगं म्हटलं ना सगळं बरं आहे म्हणून. त्याने खिशातला रुमाल काढला आणि खाताना तिच्या ओठाखाली लागलेली भेळ झाडली. हां, हात पुसून घे. स्वतःचा रुमाल तिच्याकडे देत तो म्हणाला. तुम्ही आधी खरं सांगा, तुमच्यावर विश्वास नाही माझा, ती म्हणाली. आता सगळा वेळ माझी परीक्षाच घेणार आहेस? नाहीतर सीतामाईसारखं मीही या धरणीमातेला सांगतो की बाई मी खरं बोलत असेन तर विलग हो आणि मला तुझ्या पोटात घे. केस ठीक करत तो म्हणाला. चला, काहीतरीच असतं तुमचं. ती खुदकन हसली. मग तिने विषय बदलला. अहो, मी येत होते ना तिथे मागच्या बाजूला जत्रेत लागतो तसा मोठा पाळणा लागलाय. बसूया ना आपण. चल, तो म्हणाला. वाळू झाडत तो उठला देखील. तिला उठायला हात दिला. ती उठली. त्याच्या कोपराला घट्ट धरत ती चालू लागली. वाळूत रुतणारे तिचे पाय चालण्यासाठी सावरताना तिच्या हाताची पकड त्याच्या हातावर अधिकाधिक घट्ट होत होती. त्याने उंच पाळणा पाहिला. कित्येक वर्षात तो त्यात बसला नव्हता. कॉलेजमध्ये असताना जेव्हा बसला होता तेव्हा भीतीने पोटात भयंकर गोळा आला होता ते त्याला आठवलं. जत्रेतल्या त्या पाळण्याची तीच त्याची शेवटची आठवण. तुला भीती नाही वाटत एवढ्या उंच पाळण्याची? त्याने विचारलं. वाटते ना, खूप वाटते. म्हणून तर तुमच्यासोबत बसतेय. नाहीतर एवढी हिंमत कुठली मला? ती म्हणाली. एवढा भरवसा आहे माझ्यावर? तिने संपूर्ण विश्वासाने हो म्हटलं. आणि मीच घाबरलो तर? त्याने विचारलं. शक्यच नाही. तुम्ही कशालाच घाबरत नाही, माहिती आहे ना मला. चला ना चला, तिने आग्रह केला. तो हसला. दोन तिकीटं घेतली. थांब एक मिनिट. मग तो जरा मागे गेला, एक घोट पाणी प्यायला बहुतेक. पाळण्याची भव्य दिव्य उंची पाहिली. अहो, निळ्या रंगाच्या पाळण्यात बसूया. निळा माझा आवडता रंग आहे. त्यातनं थोडी कमी भीती वाटेल. तिच्या या बाळबोध बोलण्याचं त्याला हसू आलं. खरं आहे गं, मागे मी निळ्या रंगाच्या पाळण्यातच बसलो होतो. अजिबात भीती वाटली नाही.
त्याने सिरियस चेहऱ्याने तिची चेष्टा केली. हो ना? चला मग, ती म्हणाली. बहुतेक तो आपली चांगलीच खेचतो आहे हे तिला कळलंच नाही. तो आपल्याला किंवा आपल्या शब्दाला कधीच खाली पडू देणार नाही यावर तिची श्रद्धा होती. बैठो जल्दी मेमसाब, पाळणेवाला म्हणाला. अरे नहीं भैया, वह नीला वाला नीचे लाओ, हम उसमें से ही बैठेंगे. अरे ऐसा नहीं होता है, बॅलेन्स करना पडता है, भैया म्हणाला. मग ती भयंकर काळजीत पडली. अहो, आता काय करायचं? त्याच्याकडे पाहून तिने विचारलं. त्याला तिचं मन मोडायचं नव्हतं. भैया, बाकी लोगों को बिठाओ आप, हम रुकेंगे, हमें तो नीले में ही बैठना है, नहीं तो नहीं बैठना है. तो असं म्हणताच भैयाचा नाईलाज झाला. ठीक है साहब. भैयाने त्याचं बोलणं ऐकल्यावर तिला त्याचा सार्थ अभिमान वाटला. तो तिच्यासाठी काही करू शकतो यावर तिचा विश्वास अधिक दृढ झाला. काही मंडळी या त्या पाळण्यात बसल्यानंतर एकदाचा निळा पाळणा खाली आला आणि दोघं त्यात बसले. अहो, नीट बसलात ना? काही घाबरू नका. खालून वर जाताना एवढी भीती नाही वाटत, पण वरून खाली येतो ना तेव्हा जरासा, म्हणजे किंचितसा, अगदी थोडासाच पोटात गोळा येतो, तेवढं फक्त सांभाळा. चेहऱ्यावरची भीती लपवत ती त्याला धीर देत होती. एक हात पाळण्याच्या लोखंडी बारला तिने धरला आणि दुसऱ्या हाताने त्याचा हात धरला. पाळणा सुरू झाला. पाळण्याने जोर पकडला तसे सगळेजण आनंद घेऊ लागले. कुणी ओरडत होतं, कुणी हसत होतं, कुणी किंचाळत देखील होतं. तीसुद्धा भीतीने किंचाळत होती. त्याने डोळे घट्ट बंद करून घेतले होते. एका हाताने पोट आवळून धरलं होतं. पाळणा थांबवला जाणार नाही हे माहीत असूनही तिने भैया रुको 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 हमें उतरना है असा बोलण्याचा निष्फळ प्रयत्न देखील केला होता. पण त्यांचे पैसे पूर्ण वसूल झाल्याशिवाय भैया देखील तो पाळणा थांबवणारा नव्हता. पाळणा थांबवल्यावर त्याने डोळे उघडले. ती सुद्धा आरडाओरडा करून हसून हसून लालेबुंद झाली होती. उतरताना त्याने विचारलं, नाही ना वाटली भीती? तुम्ही होतात ना, नाही वाटली, ती म्हणाली. आता पाणीपुरी की आईस्क्रीम की दोन्ही? त्याने विचारलं. तिने आईस्क्रीमच्या गाडीकडे बोट दाखवलं. तो हसला. भैया, एक बटरस्कॉच, एक व्हॅनिला. ती न सांगताच तिच्या सगळ्या आवडीनिवडी त्याला आता पाठ झाल्या होत्या. मागच्या कट्ट्यावर दोघे जाऊन बसले. बसायच्या आधी त्याने खिशातलं एक खाकी एन्व्हलप काढलं. हे नीट ठेव पर्समध्ये. उद्याच्या उद्या डॉक्टरकडे जायचं. पाठीवरची ती जखम अधिक चिघळली तर त्रास होईल. तिच्या डोळ्यात अश्रू आले. नाही, नकोय मला. क्रीम आहे ना माझ्याकडे, ते लावत जाईन, ठीक होईल. ते पाकीट पुन्हा त्याच्याकडे सरकवत ती म्हणाली, सांगितलेलं कळत नाही तुला? घे गुपचूप. त्याने तिच्या हातातली पर्स खेचली आणि ते कवर पर्समध्ये खुपसलं.
डबा कसा गं जड लागतोय? आजही दुपारी जेवलीस नाही ना? तुला किती वेळा सांगितलं जीवाचे असे हाल करायचे नाहीत. स्वतःची काळजी घ्यायला कधी शिकणार आहेस? वेळच्या वेळेस अन्न पोटात जायला नको? तो भयंकर चिडला होता. ती मात्र त्याच्याकडे पाहून हसत होती, गालातल्या गालात. हसू नकोस हा, उलट्या हाताची झापड ठेवून देईन, तो भडकला. मग द्या की ठेवून. तुम्हाला कोणाची परवानगी लागते? शांतपणे ती म्हणाली. तो काही बोलला नाही. आईस्क्रीमचा कप शेजारच्या कट्ट्यावर आदळत रागावून तसाच बसून राहिला. जोरजोराने श्वास घेत राहिला. अहो केवढा तो राग! एवढा राग बरा नव्हे. नका ना चिडू. मी माझा डबा जेवले आहे. हा डबा तुमच्यासाठी आणला होता. मग त्याने तिरप्या डोळ्याने पाहिलं. खरं सांगतेस? हो, माझा डबा त्या डब्याच्या खाली आहे पहा. तो वरचा डबा तुमच्यासाठी आहे. पुरणपोळ्या आहेत, तुम्हाला आवडतात ना म्हणून दोन आणल्या होत्या. जाताना खाऊन घ्या हं. मग मात्र त्याने मान तिरपी केली आणि तिच्याकडे पाहिलं. एकमेकांकडे पाहत दोघे छान हसले. आईस्क्रीम संपलं होतं. दोघेही चालत समुद्राकडे गेले. दोघांचे हात एकमेकात गुंफले होते. पायाला थंड पाण्याचा स्पर्श झाला आणि अंग मोहरून आलं. पाण्याची लाट मागे गेली की पायाखालची वाळू सरकायची. सूर्य ढगाआड गेला तसे ते दोघे वळले. ओले त्या पायांनी वाळूवर बसले. तिने आपली मान किंचितशी त्याच्या खांद्यावर झुकवली. त्याने देखील आधारासाठी खांदा अधिकच झुकता केला. मग दोघेही निशब्द झाले. तिच्या अखंड अश्रुधारांनी त्याचा शर्ट ओलेचिंब झाला. त्याने मात्र त्याचे अश्रू डोळ्यातच रोखले. चलायचं? त्याने विचारलं. आणखी 5 मिनिटं, ती म्हणाली. ती असं म्हणणार हे त्याला माहीत होतं, म्हणून चलायचं हा 5 मिनिटांनंतर विचारायचा प्रश्न त्याने 5 मिनिट अगोदरच विचारला होता. काही वेळ तसाच गेला. त्याने पुन्हा विचारलं, आता चलूया ना? तिने त्याचा दंड घट्ट धरला. पुन्हा कधी भेटूया? असं तिने विचारलं असावं असं त्याला वाटलं, कारण तोंडातून तिचे शब्द फुटत नव्हते. आज सगळं काम डोळ्यातले अश्रूच करत होते. लवकरच भेटू. मग निघायचं ना? त्याच्या खांद्यावरून तिने आपली मान अलगद बाजूला केली. दंडाभोवती गुंफलेला तिचा हात सैल केला. दोन्ही गुडघ्यांवर डोकं ठेवून ती रडत राहिली. त्याला कसंतरीच झालं. तो उठला, उभा राहिला. त्याने स्वतःच्या चेहऱ्याभोवती दोन्ही हात फिरवले. तेवढ्यातल्या तेवढ्यात डोळ्यातले अश्रू देखील टिपून घेतले. घसा साफ केला. चल उठ, उशीर झालाय. उशीर आणखी झाला तर बसमध्ये नको नको ते पब्लिक चढतं. तशा लोकांमधून जाणं सेफ नाही. उठ उठ. बोटांची मागेपुढे हालचाल करत त्याने मग उठायची खूण केली. तरीही ती ढिम्म बसूनच होती. ओणवं वाकून त्याने आपला तळहात तिच्यासमोर ठेवला. मग मात्र तिचा नाईलाज झाला. त्याच्या तळहातावर आपला उजवा हात ठेवून आधाराने ती उठली. तो हातच तर तिचा आधार होता आत्तापर्यंत, नाहीतर ती कधीच कोलमडली असती. दोघेही बसस्टॉपपर्यंत आले. इथून पुढे मात्र दोघांचे मार्ग परस्पर विरुद्ध होते.
टॅक्सीने जातेस का? असं म्हणत त्याने पैसे काढण्यासाठी खिशात हात घातला. नको, बस येईलच ना इतक्यात. तेवढाच काही क्षणांचा त्याचा सहवास तिला अधिक मिळणार होता. तिने पर्समधली अंगाऱ्याची पुडी आणि पुरणपोळीचा डबा काढला. बसमध्ये बसल्यावर खाऊन घ्या पोळ्या. अंगाऱ्याची पुडी वरच्या खिशात ठेवली. डॉक्टर नक्की काही म्हणाले नाहीत ना? खरं सांगा, माझी शपथ आहे. तिने निर्वाणीचं विचारलं. परत तेच? किती वेळा तेच ते सांगू? सगळं ठीक आहे, वैतागत तो म्हणाला. मग माझी शपथ का घेत नाहीत? जोपर्यंत माझी शपथ घेत नाहीत तोपर्यंत इथून जाणार नाही मी, खरं सांगते. त्याने येणारी बस पाहिली. ती तिचीच बस होती. ती या बसमध्ये जायलाच हवी होती. तिला सोडता आलं असतं तर त्याने तेही केलं असतं. तिने त्याचा हात तिच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणालीच, घेताय ना शपथ? अगं बाई हो, तुझी शपथ, सगळं ठीक आहे. आता तर जाशील? आता पुढची तिला कसलीच काळजी नव्हती. तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं, क्षणभरच. त्यात फक्त तिच्यासाठीच प्रेम होतं. ती बसमध्ये चढली. बस पुढे जाईपर्यंत दोघं एकमेकांना पाहत राहिली. मग तिने घड्याळात पाहिलं. 8 वाजले होते. आयुष्यातलं सुख स्वप्न संपलं होतं. पुढच्या काही मिनिटातच ती दुःखाच्या दरीत शिरणार होती. ती स्टॉपवर उतरली. भाजी आणायला गेलेल्या 2-4 बायका तिच्या शेजारच्याच होत्या. ती तिथून पास झाली तेव्हा त्यांचं कुजबुजणं तिच्या कानावर पडलं. मुळात ती कुजबूज तिला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजातच होती. अगदी निर्लज्ज बाई आहे. कोणत्या तरी परक्या पुरुषाबरोबर फिरत असते. माझ्या नवऱ्याने पाहिलं होतं ना हिला समुद्रावर. हिच्या पायीच तिचा नवरा दारूच्या आहारी गेला असणार. ही हीच हीच ती. असं काहीसं ऐकू आलं आणि हळूहळू आवाज कमी होत गेला. ती स्वतःशीच शांत आणि संथ हसली. ते सगळं पचवायची तिला आता सवय झाली होती. गल्लीच्या कॉर्नरवर येताच ती जरा थबकली. समोर बसलेल्या डोंबारणीचा खेळ आता संपला होता. ती आवराआवर करत होती. नवरा देखील तिला मदत करत होता. मिळालेले पैसे गोळा करून तो तिच्या हातात देत होता. त्यातले 20 रुपये तिने त्याला परत दिले. आवं, आज मॉब जमलाय पैका, बारक्याला दूध आणा की आज, ती म्हणाली. त्याने ते निमूटपणे घेतले. त्याच्या चेहऱ्यावर देखील खूप आनंद होता. त्या दोघांच्या सुखी संसारात ती क्षणभर रमली. पण दुसऱ्यांच्या सुखी संसारात क्षणभरच रमता येतं. तिने पर्समध्ये हात घातला. हातानेच त्याने मगाशी दिलेलं कवर चाचपडलं. ते बाहेर काढलं. 200च्या 5 नोटा होत्या त्यात. त्यातली एक नोट ठेवून बाकी सगळ्या नोटा तिने डोंबारणीच्या हवाली केल्या. डोंबारी डोंबारीण तिच्याकडे पाहत राहिले. आनंद, आश्चर्य, कृतज्ञता या पलीकडचे भाव त्यांच्या चेहऱ्यावर होते. असू देत, डोळे मिचकावत ती म्हणाली आणि पुढे गेली. मेडिकलच्या पायऱ्या चढली. अरे दादा, झोपेच्या गोळ्यांचं एक पाकीट दे ना.
काय ताई, किती वेळा सांगू? डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय अशी औषधं देता येणार नाही. अरे बाबा, नवऱ्यासाठीच मागतेय. झोप येत नाही त्यांना, माहिती आहे ना तुला. नेहमी तर त्यांच्यासाठी घेऊन जाते. या गोळ्या घेऊन लगेच काही आत्महत्या करणार नाही आहे मी. वाटल्यास कॅशमध्ये पैसे घे, अधिकीचे घे. गोळ्यांवर असलेला तुझ्या मेडिकलचा स्टिकर देखील काढून टाक. मागे कसलाही प्रूफ सोडू नको. मग तर झालं. ती बोलत होती. तो खजील झाला. तसं नाही ताई, आजकाल कोण कसं वापर करेल सांगता येत नाही. बरं घ्या. तिने 200 रुपयाची नोट पुढे केली. ताई सुट्टे द्या की. 20 रुपयांच्या गोळ्यांना 200 रुपयाची नोट देता होय? अरे राहू दे, उद्या परवा काही औषधं घेणारच आहे, तेव्हा ॲडजस्ट करून घेईन. मग मात्र ती निघाली. दरवाजा किलकिला उघडा होता. दरवाजाचा कर कर आवाज होताच तिचा नवरा पुढे झाला. एक घाणेरडी शिवी हासडून त्याने तिला आत खेचलं. तिला वाकवलं आणि कोपऱ्याने तिच्या पाठीवर मारलं. मागे अशाच मारामुळे झालेली जखम पुन्हा एकदा भळभळली. त्याने पुन्हा एकदा घाणेरडी शिवी घातली. आजही त्याच्याबरोबरच होतीस ना हलकट? त्याच्याबरोबर मजा मारायला काही वाटत नाही तुला? आणि त्या घर मालकाची थोडी मर्जी सांभाळायला सांगितली तर लगेचच तुझं चारित्र्य डागाळलं. तो म्हणाल देखील होता एका रात्रीच्या बदल्यात एक महिन्याचं भाडं माफ करतो म्हणून. पण तू दारू पिऊन नवरा त्याला जे हवं होतं ते बरळत होता. त्यात काहीच खोटं नव्हतं. एखाद्या नवऱ्याची एवढी घाणेरडी इच्छा असू शकते, पण या नीच माणसाची होती. तो मारायला पुन्हा पुढे आला. मग मात्र तिने त्याला जोरात ढकललं. तो आधीच नशेत होता, त्यामुळे खाली पडला. तिने दरवाजा घट्ट बंद करून घेतला. समोरचा कोयता उचलला. नीच माणसा, बायकोचा सौदा करतोस का रे? लाज नाही वाटत? हो, त्यांच्याबरोबरच होते मी आत्ता. सुखी होते, आनंदी होते. घरच्यांचा, समाजाचा, चारित्र्याच्या, संसाराचा, लग्नाचा, या पवित्रतेच्या सगळ्या बेड्या पायात आहेत म्हणून. नाहीतर केव्हाच गेले असते तुला टाकून. तिला आठवलं, याच नराधमाने पहिल्यांदा हात उचलला होता तेव्हा ती घर सोडून आईबाबांकडे मदतीसाठी गेली होती. पण आईबाबांनी दुसऱ्याच दिवशी परत तिला इथे आणून सोडलं. अजून धाकट्या दोन बहिणी लग्नाच्या आहेत. नवरा बायकोमध्ये हे छोटं मोठं भांडण होतच असतं असं म्हणून. त्यानंतर तिने छोटी मोठी नोकरी धरली. त्याही पैशावर याचाच डोळा. दारू, सिगरेट, बाई सगळी व्यसनं बायकोच्या जीवावर चाललेली. ते पैसे कमी पडले म्हणून की काय बायकोला विकायला निघालेला हा नराधम. तिने एक दोनदा पोलिसांची मदत घेतली, पण ती तेवढ्यापुरतीच. उलट त्याचे आईवडील, तिचे आईवडील सगळेजण हिच्यावरच भडकले. घरच्यांची इज्जत घालवली म्हणून हिला नावं ठेवली. काही महिने ही वेगळं घर देखील घेऊन राहिली, पण तिथेही कोणत्या ना कोणत्या पुरुषांचा उपद्रव चालूच राहिला.
त्या चिखलात मात्र तिला एक कमळ सापडलं. तिला तिचं खरं प्रेम सापडलं आणि त्याची भेट झाली. पोळलेल्या तिच्या मनावर त्याने अलगद फुंकर घातली. जातपात, समाज, संस्कृती, संस्कार, लज्जा या पलीकडे दोघांचं एक नातं जमलं. दुःखाने दुःख आकृष्ट केलं. त्याच्या दुःखाची लडी तिच्या दुःखात गुंफत गेली. तो राजा नसूनही त्याने तिला राणीसारखं ठेवलं, फुलासारखं जपलं. गेली 2 वर्ष. नवऱ्याला कळलं, घरच्यांना कळलं, समाजात कळलं. पण आता तिला कुणाची फिकीर उरली नव्हती. काही नात्यांना जशी सुरुवात नसते तसा अंतही नसतो. त्या नात्याला नाव देता येत नाही. उलट समाजाकडून नावच ठेवली जातात. अशाच एका नात्यात ती दोघं गुंतली. लाचारीमुळे, परिस्थितीमुळे, घरच्यांमुळे, आपापल्या जोडीदारामुळे, समाजामुळे. पण या सगळ्यात बाकी कुणीच दोषी ठरलं नाही. दोषी ते फक्त दोघंच होते, तो आणि ती. तिला त्रास झाला की त्याच्या हृदयात कळ उठे आणि त्या कळीची वेदना हिला मनोमन जाणवे. इच्छा असूनही तो तिला मदत करू शकणार नव्हता आणि त्याने केली असती तरी ती मदत ती स्वीकारू शकणार नव्हती. त्याची कारणंही तीच होती, परिणामही तोच. म्हणून पर्याय उरला नव्हता आणि सहनशक्ती मात्र संपली होती. या क्षणी तिची सहनशक्ती संपूर्ण संपली होती. पदोपदी तिला त्रास देणाऱ्या, तिचं आयुष्य नरक करून टाकणाऱ्या नवऱ्याला ती तुडवत होती. नवरा कण्हत राहिला. ती तशीच आत गेली. पर्समधलं झोपेच्या गोळ्याचं पाकीट तळहातावर रिकामं केलं आणि पाण्याच्या घोटाबरोबर सगळ्या गोळ्या पोटात रिचवल्या. काही क्षणातच सहनशक्तीबरोबर जगण्याची शक्ती देखील संपली. ती कोसळली. तिचा देह निपचित पडला. आणि त्याच क्षणी दारूच्या गुत्त्यावर बसलेला त्याला कसली तरी जाणीव झाली. अचानक त्याच्या हातातला ग्लास तडकला. संपूर्ण खराब झालेलं त्याचं यकृत कळवळून उठलं. बसल्या बसल्याच त्याने डॉक्टर मित्राला फोन केला. अरे डॉक्टर, कळा असह्य झाल्यात रे, काय करू? अरे तुला पेन किलर दिली होती ना, घे ना ती. आणि तू आहेस तरी कुठे? डॉक्टर मित्राने विचारलं. पलीकडून काहीच आवाज आला नाही. तेव्हा डॉक्टर पुन्हा म्हणाला, बारमध्येच आहेस ना? थांब, येतो मी लगेच. त्या एका जिवलग डॉक्टर मित्राने गाडी काढली आणि काही वेळातच परिचित बारमध्ये तो पोहोचला. अरे किती वेळा सांगायचं तुला, दारूच्या एका थेंबाला जरी स्पर्श केलास तरी आता जगणार नाहीस तू. तुझ्यासाठी ते विष आहे. पोट गच्च आवळत तो म्हणाला, मी नाही रे, विषाने माझी संगत धरली. बायको मिळाली ती विषारी, संसार झाला तो विषारी. मनापासून संसार करायचा होता, पण बायकोने पैशासाठी फसवलं.
अरे पण मुलासाठी तरी जगायचंस ना बाबा. त्याला खुशाल हॉस्टेलमध्ये टाकलंय. तुझी ही अवस्था झाल्यानंतर त्याचं काय होईल याचा विचार आला नाही का रे कधी? डॉक्टरने विचारलं. अरे मी त्याचा विचार करावा एवढा तो जवळचा नाही राहिला. मुळात कधीच नव्हता. प्रसन्न माझा मुलगा नाही, तो तिचा मुलगा आहे. तिचा आणि कुणाचा ते देखील माहीत नाही. तरी देखील मुलासारखं प्रेम केलं त्याच्यावर. त्याच्या मनात देखील माझ्या बायकोने विषच भरलं. डॉक्टर, तो तुला कधी भेटला तर जरूर सांग. मी रक्ताने नसलो ना तरी मनाने त्याचा बापच आहे, होतो. त्याला म्हणाव, तुझ्या बापाने लग्न झाल्यावर एका परस्त्रीवर प्रेम केलं, पण तो व्यभिचारी नव्हता रे. आणि पुन्हा एकदा त्याच्या पोटातून जोरदार कळ गेली. चल, मी तुला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो. पेन किलर कुठे आहे ती? डॉक्टरने विचारलं. तो शांत हसला. जत्रेतल्या पाळण्यात बसायच्या अगोदर घेतली ती, म्हणून तर बसू शकलो. त्याला तिचा चेहरा आठवला आणि त्याच्या चेहऱ्यावर शांत आणि संथ स्मितहास्य पसरलं. डॉक्टर, मी चाललो रे. तीही जायलाच हवी. तिचे खूप हाल होतात. ती जायलाच हवी. म्हणून तर तिची खोटी शपथ घेतली मी. मग त्याला अचानक एक मोठी उचकी लागली आणि हळूहळू त्याचे डोळे बंद झाले. म्हटल्याप्रमाणे दोघेही लवकरच भेटणार होते. पण त्या ग्रहावर मात्र कोणतीही बंधनं नसणार होती. समाज, रूढी, परंपरा, चूक, बरोबर, नीती, अनिती, लग्न, वचन, कमिटमेंट काहीच नाही. तिथे फक्त ते दोघंच असणार होते, ती आणि तो.